डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीनं तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा साळेल क्रमांक एक इथं दुर्मिळ अशा एकशे एकावन्न वनौषधींच्या झाडांची लागवड श्री सदस्यांच्या वतीनं करण्यात आली आहे. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीनं पर्यावरणाचं रक्षण संवर्धनासाठी पद्मश्री महाराष्ट्र भूषण डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी, रायगड भूषण डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री बैठकीच्या माध्यमातून सामाजिक पर्यावरणपूरक असे विविध उपक्रम जिल्हा, राज्य, देश पातळीवर राबवले जातात. यात स्वच्छता अभियान, रक्तदान शिबिर, अधिवास दाखले, ज्येष्ठ नागरिक दाखले अशा विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात. यालाच अनुसरून गेली पंधरा वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यात हजारो वृक्ष लागवड संवर्धन प्रतिष्ठानतर्फे करण्यात आलं. त्याचे पाच ते सहा वर्ष संगोपन करून सरकारला हस्तांतरित करण्यात आलं. शहरातील मेढा येथील श्री बैठकमधील एकशे वीस श्री सदस्यांनी सफेद सावर, सप्तरंगी, कैलासपती, लालचंदन, कापूर, लक्ष्मी तरू, बहावा, आपटा, सीता अशोक, करंजा, धूप, कडुलिंब, नाना, बेल, पाडळ, चंदन, टेटू, पुत्रांजली, सीमारोप, आवळा, अर्जुन, कदंबा, कांचन, जांभूळ, लिंबू, औदुंबर, नरक्या, नरवेल, हाडसांदी, अश्वगंधा, सुरपीन अशा एकशे एक्कावन्न दुर्मिळ वनौषधींची लागवड जिल्हा परिषद शाळा साळेल क्रमांक एक इथं केली. या झाडांच्या संरक्षणासाठी चार फूट उंचीचे फायबर नेट लावण्यात आलं. यावेळी साळेल ग्रामपंचायत सरपंच रवींद्र साळकर, शिपाई गणेश गावडे उपस्थित होते. ही झाडे कृषी विज्ञान केंद्र किर्लोस यांनी उपलब्ध करून दिल्याबद्दल प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांचे आभार मानण्यात आले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.